नमस्कार मैत्रिणींनो, Sharda's Home Flavours मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण Soyabean Chilly recipe बनवणार आहोत. चायनीज रेसिपी आहे ही. तर साहित्य बघून घ्या. इथे मी दोनशे ग्रॅम सोयाबीन घेतलेले आहे. सोया बाजारामध्ये छोटी साईज, मोठी साईज अशा अशा प्रकारचे दोन प्रकारचे सोयाबीन मिळतात, तर कुठलेही वापरले तरी चालतील. विनेगर घेतले आहे, tomato sauce, red chilli sauce, Schezwan chutney, black sauce, chilli flakes, oregano, मैदा, कॉर्नफ्लावर बारीक कट करून घेतला लसूण, अद्रक कट करून घेतली, दोन तीन हिरवी मिरची कट करून घेतली, काळी मिरीची पूड, मीठ, पातीचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे आणि एक मोठ्या साईजचा कांदा मी हा चौकोनी आकारात कट करून घेतलेला आहे आणि दोन शिमला मिरची मी चौकोनी आकारात कट करून घेतली आहे आणि इथे कोथिंबीर थोडीशी कट करून घेतलेली आहे. त्याचमध्ये आपण काश्मीरी लाल मिरची पावडर पण घालणार आहोत. एवढ्या साहित्यामध्ये आपण Chinese soyabean chilli snack item बनवणार आहोत. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. कढाईमध्ये मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, थोडेसे चिली फ्लेक्स टाकायचे, म्हणजे आपल्या सोयाबीनला फ्लेवर छान येतो. थोडंसं ऑर्गॅनो टाकायचं आणि आता आपण हे सोयाबीन याच्यामध्ये सात ते आठ मिनिटे भिजून घेणार आहोत. पाच ते सहा मिनिटे झालेली आहे. आता आपण ही पाण्यातून वरती काढून घेऊया. बघा, अशी काढून घ्यायची पाण्यातून, गा थंड पाणी घालून आणि स्वच्छ धुवून पिळून घ्यायचे आहे. आता ह्या आपण अशा सर्व पाणी निघुस्तर अशा पिळून घ्यायच्या. पाणी बिलकुल ठेवायचं नाहीये सोयाबीनमध्ये. आपले सोयाबीन क्रिस्पी बनणार नाही. जेवढं पिळता येईल तेवढं पिळून घ्यायचं. हे बघा, अशा प्रकारे पिळून घ्यायचे, बिलकुल पाणी नाहीये बघा. आता आपण याच्यात अद्रक आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे मी. एक चमचा लसूण, एक चमचा अद्रक. लसूण थोडा जास्त घालायचा, चायनीज पदार्थाला टेस्ट छान येते. अद्रक, लसूण आणि काळी मिरी पूड हे आवर्जून घालायचं. अर्धा चमचा काळी मुडी काळी मिरी पूड घातली. नंतर काश्मीरी लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या टेस्टनुसार घालू शकता. ही जास्त स्पायसी नसते, सोयाबीन चिलीला कलर छान येतो. एक चमचा रेड चिली सॉस टाकणार आहोत, एक चमचा टोमॅटो सॉस, एक चमचा डार्क सोया सॉस, मीठ घालायचं. मिठाचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं कारण सॉसमध्ये मीठ असतंच. तर आपण हे छान मिक्स करून घेऊया. हे बघा, छान मिक्स करून घ्यायचं, असं हाताने प्रेस करून करून मिक्स करायचं, म्हणजे आपले सगळे सोयाबीनला हे सॉसेस लागतील आणि टेस्ट छान येईल. आणि पाच ते सात मिनिटे याला रेस्टसाठी ठेवूया. पाच ते सहा मिनिटं झालेली आहे. आता आपण दोन चमचे मैदा आणि कॉर्नफ्लावर दोन्ही थोडं दोन दोन चमचे घालून घ्यायचं, मिक्स करून घेऊया छान. अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपण हे फ्राय करून घेणार आहोत. तेल गरम करायला ठेवलं आहे, तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. कॉर्नफ्लावरची पेस्ट तयार करून छानपैकी अशी घट अशी मिक्स करून घ्यायची कॉर्नफ्लावर छान, गाठी बिलकुल करायच्या नाही अशी. आणि थोडी पाणी टाकून अशी कॉर्नफ्लावरचं पाणी असं करून ठेवायचं, आपल्याला पुढे लागणार आहे. आता आपण सोयाबीन तळून घेऊया. तर तेल छान गरम झालेलं आहे. तेल गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची, फास्ट याच्यावर नाही तळायचे. आणि जेवढे बसेल तेवढेच टाकूया. हे बघा, अशा आपण ते टाकले तेव्हा खूप बुडबुडे येत होते, आता बुडबुडे कमी झाले, म्हणजे आपले सोयाबीन छान क्रिस्पी तळून झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा, असा आवाज येतो, एकदम क्रिस्पी झालेले आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सगळे सोयाबीन तळून घेतलेले आहे. हे बघा, एकदम कुरकुरीत झालेले आहे. इथं मी दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे, बारीक करून घेतलेलं आहे. अद्रक लसूण घालायचं एक चमचाभर, थोडंसं परतून घ्यायचं, जास्त नाही, थोडंसंच परतायचं. त्याच्यात लगेच दोन हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत, त्या टाकायच्या, त्या पण परतून घ्यायच्या, जास्त शिजवायच्या नाही. गॅस थोडा फास्टच ठेवायचा, स्लो नाही ठेवायचा. तिचा कांदा घालते, तो घालून थोडा हलवून घ्यायचं. त्या साईजमध्ये चौकोनी आकारात कांदा कट करून घेतलेला तो पण घालायचा. जास्त शिजवायचं नाही किंवा मऊ पण करायचं नाहीये, हलकंसं परतून घ्यायचं आहे. मग शिमला मिर्च टाकूया, हे पण हलकंसं परतून घेऊया. मिरी पावडर घालायची. कोण कुठलाही चायनीज पदार्थ करत असताना त्याच्यात काळी मिरी पूड आवर्जून घालायची. काळी मिरी पूड आणि अद्रक लसूणची पेस्ट ही आवर्जून घालायची.
चमचे डार्क सोया सॉस घालायचा आणि इथे मी दोन चमचे टॅमॅटो केचप, दोन चमचे चिला रेड चिली सॉस आणि एक चमचे शेजवान चटणी असे तीन सॉसेस घेतले आहे. तुम्ही हे तुमच्या चवीनुसार घालू शकता. हे सर्व टाकून घ्यायचे. विनेगर घालूया एक चमचा. तुम्ही विनेगर नसेल तर लिंबाचा रस पण घालू शकता. एक कपभर पाणी घालून घ्यायचं. याला छान उकळी काढायची, फास्ट गॅसवरच उकळी काढायची. उकळी आलेली आहे, एक दोन मिनिटं झालेले आहे उकळी काढून. आता फ्लावरचं पाणी आपण तयार करून ठेवलेलं आहे ना पातळ, हे आपण याच्यात ॲड करूया. थोडंसं घालायचं, परत थोडंसं घालून थोडं थोडंच घालायचं म्हणजे गाठी तयार होणार नाही. खाली कॉर्नफ्लावर टाकल्यानंतर एकच मिनिट असं उकळून घ्यायचं आणि आता आपण लगेचच तळलेली सोयाबीन याच्यात ॲड करणार आहोत. मिक्स करून घेऊया. तर दोन कांद्याची पात घालूया. तुम्ही कोबी पण घालू शकता, नाहीतर कांद्याची स्लाइड शिमला मिर्च पण घालू शकता. आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि तो मिक्स करून घ्यायचा. ऑलरेडी सोयाबीनमध्ये मीठ वापरलेलं आहे आणि सॉसेसला पण मीठ असतं, त्याच्यामुळे मी काही मीठ वापरलेलं नाही. टेस्ट करून बघायचं मीठ कमी आहे की जास्त आहे, आणि तुम्हाला हवे असेल तर तुम्ही वरतून मीठ टाकू शकता. आपली सोयाबीन चिली तयार झालेली आहे छान मस्तपैकी. तर आपण आता ही सर्व करूया, गॅस बंद करून देऊया. हे बघा, आपला veg Chinese item soyabean chilli तयार झालेला आहे. खूप टेस्टी लागतो, खूप छान लागतो आणि सोयाबीन खूप हेल्दी असतात, प्रोटीन असतात त्याच्यामध्ये. तर तुम्ही पण असे नक्की ट्राय करा, मुलांना द्या. कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसे वाटले. हेल्दी खा, स्वस्त राहा, मस्त राहा. Thank you.